अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळामध्ये पौष महिना आहे. पौष महिन्यामध्ये विवाहाची बोलणी करावी का असा प्रश्न अनेकदा विचारला जातो, परंतु का करू नयेत याचं काही कुठेही शास्त्रीय कारण आपल्याला बघायला मिळत नाही. याच्या पुढे जाऊन सांगतो, दाते पंचांगामध्ये पौष महिन्यातले विवाहाचे मुहूर्त सुद्धा असतात आणि हे आज नाही तर चार वर्षापूर्वी च्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे. तरी सुद्धा लोकांच्या मनामध्ये शंका असतात, मग विवाहाची बोलणी करावी की नाही, विवाह करावा का नाही. अहो काय म्हणजे असं वाटायला लागतं लोकांना की पौष महिना आला म्हणजे काहीतरी अशुभ महिना आहे, अख्खा महिना अशुभ आहे का? असं काही नसतं. विवाहाचा प्रश्न कठीण होत चाललेला असताना, आपल्या मुलाच्या किंवा मुलीचा विवाहाला विलंब होत असताना असा एक महिना काहीच न करणे माझ्या दृष्टीने चुकीचं आहे. आपण पहा विचार करून, असं काही नाही आहे. आपण विवाहाची बोलणी तर नक्कीच करू शकता. धन्यवाद.